छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय शिवाजी.
ऐतिहासिक प्रवेश आहे. अरे या ना, ए गिरीश भाऊ,
या गिरीश भाऊ, या या.
प्रवीण, ए आणखी प्रभाकर, ए प्रभाकर, चेअर दे ना इकडे यांना बसायला.
तुमच्या मागे आम्ही उभे आहोत. दादा होते, त्यांना अभिनंदन करून पुढे गेले.
तुम्ही सुरुवात करा ना, बोला. प्रास्ताविक.
नाही नाही तू असं नाही, त्या याला सुरुवात करा.
उपस्थित माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपसभापती नीलमताई गिरीशजी महाजन, प्रवीणजी दरेकर यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपलं या पत्रकार परिषदेला स्वागत करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना
आधी आधी प्रवेश करून टाका.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आदरणीय उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश करून घ्यावा.
हा, त्यांचा पहिला प्रवेश.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
स्वागत आहे तुमचं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना आणि धनुष्यबाण.
नीलमताई गोरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपण दोघं
सीएम साहेबांना विनंती करा की त्यांनी
नाही बसा.
आपण बसू.
मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
ताई बोलणार.
बरं, आधी ताईंना बोलू.
हा.
मी नीलमताईंना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
साधा माईक आहे इकडे नाही ना?
नाही आहे, नाही आहे, पण ते जातो माईक आहे त्यांचे.
सगळे नाही, आपल्या ऑफिसला होता घरात नाही. राष्ट्रीय लोकशाही आघाडीसोबत नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना योग्य मार्गावर महिला विकास व महाराष्ट्र आणि देश विकासाच्या प्रश्नावर नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आणि माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने काम करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. भारतातील विचारसरणींपैकी एकोणीसशे ब्याण्णव नंतर द्विध्रुवीकरणात एन डी ए आणि यू पी ए अशा राजकीय आघाड्या झाल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव म्हणजे आता पंचवीस वर्ष झाली. त्यावेळेला राजकीय विश्वासार्हता असणारा पक्ष मराठी आणि हिंदुत्व आणि महिला धोरण आणि सामाजिक न्याय या प्रश्नावर एन डी ए सोबत असणारा राजकीय पक्ष म्हणून मी शिवसेना या पक्षात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रवेश केला. शिवसेनेत मला खूप चांगलं काम करता आलं. सद्यस्थितीत सुप्रीम कोर्ट व निवडणूक आयोगाने स्पष्ट निकाल दिला आहे की श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनाच अधिकृत आहे. केंद्रीय स्तरावर एन डी ए आणि भाजपच्या नेतृत्वाखाली अयोध्येत श्रीराम प्रभूंचे मंदिर, तलाक पीडित महिलांना न्याय, काश्मीरमध्ये तिरंगा ध्वज व राज्यघटनेत उल्लेख केलेल्या समान नागरी कायद्याबाबतची सकारात्मक पावले उचलली आहेत. पंतप्रधान माननीय नामदार श्री नरेंद्रजी मोदी व गृहमंत्री माननीय नामदार अमितजी शहा यांची वरील सर्व समस्यांवर चांगली इच्छाशक्ती दिसत आहे. विशेषतः एकोणीसशे पंच्याऐंशीला शहाबानो बेगम खटल्यात न्यायालयाने शहाबानोंना पोटगी मिळावी असा निर्णय दिला होता. तथापि विरोधाला व दबावाला बळी पडून तत्कालीन सरकारने मुस्लिम महिला घटस्फोट अधिकाराचे संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी संमत केला. परिणामी समाजातील विशिष्ट घटकातील स्त्रियांना दुजाभाव व अन्याय सहन करावा लागला. त्यातून हे स्पष्ट होते की सर्व महिलांना त्यांच्या व्यक्तिगत जीवनात समान न्याय मिळावा अशी आवश्यकता आहे. विशेष म्हणजे गोव्यातील कायदा समान नागरी कायदा मानला जातो, परंतु तो कायदा भारतीय राज्यघटनेवर आधारित नसून तो पोर्तुगीज कायद्यावर आधारित होता. राष्ट्रीय स्तरावर ही भूमिका घेऊन देशात व राज्यात युतीचे सरकार हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या भूमिकांसाठी आयुष्य समर्पित केलं त्या भूमिकांचा सन्मान करून काम करत आहे. राष्ट्रीयत्व म्हणजेच हिंदुत्व या भूमिकेसोबतच महिला विकासाला चालना, महिला व बालके, वंचित घटक, आदिवासी, असंघटित कामगार, शेतकरी यांच्या प्रश्नावर धोरणात्मक व प्रत्यक्ष कामाची गरज आहे. हे सर्व काम करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे यांचे व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मी शिवसेनेच्या भूमिकेचे समर्थन करते व तसे काम करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे. मी उपसभापती पदावर असल्यामुळे त्या वैधानिक पदाच्या चौकटीचा सन्मान करतच हे काम करणार आहे. आतापर्यंत ज्यांनी मला सहकार्य दिलं त्या सगळ्यांचे मी आभारी आहे. हे लेखी पत्रक मी आपल्याला पाठवते आहे. धन्यवाद.
ठाकरे गट सोडण्यामागे काय कारण?
मी ते स्पष्ट म्हटलेलं आहे. सगळी तुम्ही पत्रक जर का वाचलं तर त्याच्यात मी राष्ट्रीय भूमिका, राज्यातली भूमिका सगळी स्पष्ट मांडलेली आहे.
कुठे नाराजी होती किंवा काय?
सुषमा अंधारे आल्यामुळे बऱ्याच प्रमाणात महिला आघाडी होती, ती नाराज होती.
नाराज होती.
मनीषा कायंदे असतील, आपण असतील आणि अनेक जण अजून वेटिंग लिस्टवर मोठी आहे, तर त्यांचं काही कारण आहे का?
हे पहा, असं आहे, तुम्ही दोन हजार पासून आम्हाला पाहतात, असं आमच्या पक्षामध्ये नाराजी वगैरे असं कुठेच नसतं. नाराजी वगैरे जर असली तर पक्षाचे नेते आले की सगळी ती नाराजी सगळी विसरत असतात आणि त्यातून अगदी सटर फुटर लोकांच्यामुळे काही नाराज होण्यासारखी परिस्थिती नाहीये.
अ, ताई, आपण अ, उद्धव ठाकरेंशी चर्चा.
नाही आता
सीएम साहेब बोल.
आजच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांचं शिवसेनेमध्ये प्रवेश आज झाला आहे. खरं म्हणजे आज हा ऐतिहासिक प्रवेश आहे. त्यांच्या प्रवेशाला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, इकडे गिरीश महाजन आहेत, प्रवीण आहेत, उदय सामंत आहेत, सगळे आहेत. आणि शिवसेना भाजपा युती किती मजबूत आहे आणि किती मनापासून झालेली आहे हे आजच्या प्रवेशामधून आपल्या समोर आलेलं आहे. त्यामुळे आमची युती जी आहे वैचारिक युती आहे आणि एका विचाराने प्रभावित होऊन बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, शिवसेना भाजपा युतीचं सरकार, म्हणजे त्यावेळेस बाळासाहेब आणि अटलजी आणि प्रमोदजी महाजन असतील, आणखी आपले नेते असतील, या सर्वांना अभिप्रेत असलेली युती आणि आता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे केंद्रात सरकार काम करत आहे आणि म्हणून त्याच धर्तीवर राज्यामध्ये देखील शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हावं अशी तमाम सर्वसामान्य लोकांची इच्छा होती. आणि आपण पाहिलं की एक वर्षापूर्वी आम्ही ती इच्छा पूर्ण केली. मी आणि देवेंद्रजी एक वर्षापासून आम्ही काम करू लागलो, आमचं मंत्रिमंडळ, आमचं सरकार काम करू लागलं आणि तेव्हापासूनच आपण पाहिलं की एवढे धडाकेबाज निर्णय वर्षभरामध्ये आम्ही घेतले की त्याची चर्चा पूर्ण राज्यामध्ये आणि लोकांच्या मनामनामध्ये होऊ लागली. ही वस्तुस्थिती कोणी नाकारू शकत नाही. आता ज्यांना टीका करायची ते तर कधी स्वीकारू शकत नाही, त्यांना करू द्या, त्याचं काही आम्हाला त्याच्यावर लक्ष आम्ही देत नाही. परंतु एकंदरीत जे म्हणजे मुद्दामून मी सविस्तरपणे आपल्याला सांगू इच्छितो की जसं दोन हजार चौदा ते एकोणीस सरकार युतीचं होतं, खऱ्या अर्थाने युतीचं होतं, त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी त्या त्यांच्या मंत्रिमंडळात होतो आणि त्याही वेळेस असे निर्णय आपण लोकहिताचे, विकासाच्या प्रकल्पांचे घेतले. परंतु दुर्दैवाने मधल्या काळामध्ये सरकार बदलल्यानंतर त्या सगळं बंद झाले, त्याच्यावर मर्यादा आली, त्या सगळ्या जे प्रकल्प होते ते मंदावले. परंतु जसं आम्ही गेल्या एक वर्षापूर्वी सरकार स्थापन केल्यानंतर आपण सगळे साक्षीदार आहात की लोकहिताचे जे प्रकल्प आहेत, मग मुंबईतले मेट्रोचे असतील, कारशेडचे असतील, समृद्धीचे असतील, इतर जे मोठे प्रकल्प आहेत त्याचे मी काही सविस्तर उहापोह करू इच्छित नाही, परंतु जे लोकहिताचे निर्णय आणि लोकहिताचे प्रकल्प जे बंद होते त्याला आम्ही चालना दिली. अनेक निर्णय आम्ही घेतले, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, विद्यार्थी, तरुण, रोजगारांसाठी पंच्याहत्तर हजार नोकऱ्यांचं, बाकी इतर सगळे निर्णय जे घेतले हे निर्णय आपल्या समोर आहेत. आणि म्हणूनच आज सरकार स्थापन झाल्यानंतर जी शिवसेना आणि धनुष्यबाण बाळासाहेबांचे विचार याला निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं. न्यायालयामध्ये देखील आपल्याला माहित आहे काय निर्णय लागला तो, त्याचं इंटरप्रिटेशन काही स्वतःच्या समाधानासाठी काही लोक काढतायत तो वेगळा भाग आहे, परंतु ते काढू द्या त्यांना. पण असं असताना विविध जिल्ह्यातले विविध तालुक्यातले अनेक पदाधिकारी, आमदार, खासदार, आम्ही सुरुवातीला हे केल्यानंतर निर्णय घेतल्यानंतर तेरा आमदार आले, बारा आमदार खासदार आले, नंतर गजानन कीर्तिकर सिनियर मोस्ट खासदार तेही आले आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपण पाहतोय की पदाधिकारी, संघटनेचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष सगळे आले. त्यानंतर मनीषाताई इकडे उभ्या आहेत, त्याही आपल्यासोबत आल्या. आणि आज एक घटनात्मक उपसभापती या पदावर काम करत असताना नीलमताईंनी देखील इच्छा व्यक्त केली की बाबा मला देखील या महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करायचं, महिलांच्या उत्कर्षासाठी मला काम करायचं आहे.
चार पाच सेकंद बोला ना पुढे.
आणि आणि त्यांनी स्वतः आता काही गोष्टीवर भाष्य केलेलं आहे की शेवटी लोकप्रतिनिधी जो असतो त्याला समाजासाठी काहीतरी काम करण्याची इच्छा असते आणि त्याच्यामध्ये आपल्याकडून समाज हिताचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची भावना देखील त्यांनी व्यक्त केली. त्यांनी काही विषयही मांडले, जसे विषय त्यांनी मांडले जसं राम मंदिर असेल अयोध्येतलं, तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं असेल, आणखी काही निर्णय जे आहेत हे बाळासाहेबांना अभिप्रेत होते आणि बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम आणि त्यांचे निर्णय आणि त्यांची भूमिका घेऊनच आपण पुढे निघालो. त्या भूमिकेमध्ये कधी तडजोड होणार नाही. शिवसेना भाजपा युती जी आहे त्या विचारांवर झालेली आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न, बाळासाहेबांची भूमिका आणि हे सगळे जे काही त्यांचे उद्देश होते ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि आपले गृहमंत्री अमित शाह साहेब म्हणजे हे सर्व पूर्ण करतायत, पुढे नेत आहेत. तीनशे सत्तर झाला, राम मंदिर देखील आता उभं राहत आहे, त्याचं शुभारंभ होईल. आणि त्याही वेळेस काही लोक चेष्टा करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पहिले सरकार, पहिले मंदिर फिर सरकार, हे सगळं आपल्याला माहित आहे, त्यात मी जात नाही. पण हे सगळं बोलून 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 पण शेवटी मोदी साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे की बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं, त्यांना त्यांची भूमिका असलेली जे काही विचारधारा घेऊन आणि या देशाला पुढे नेत आहेत आणि हे सगळं जे काही वाटत होतं लोकांना स्वप्नवत त्याची पूर्तता करतायत, केली आहे. आणि त्यामुळे आम्ही देखील त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आज. म्हणून डबल इंजिनचं सरकार म्हणून आपण बोलतो, कारण केंद्राकडून देखील आपल्याला मदत हवी असते. केंद्र म्हणजे आपल्या पालक आहे आणि म्हणून आज जे काही आपले प्रस्ताव राज्याचे आम्ही पाठवतो त्याला कुठेही कटौती न करता ते मंजूर करतात. त्यामुळे राज्याच्या विकासाला एक वेग आलेला आहे, एक चालना मिळालेली आहे आणि याच्यामुळेच खरं म्हणजे इथे देवेंद्रजी बाजूला आहेत म्हणून मी बोलत नाही, परंतु त्यांनी जे काम केले सुरू केलेलं त्यांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये ते सगळे कामं आता पुन्हा सुरू झाली. त्यांचे जे म्हणजे खऱ्या अर्थाने फ्लॅगशिप ड्रीम प्रोजेक्ट होते, समृद्धी, जी आपला मेट्रो आणि आपला जलयुक्त शिवार, असे अनेक प्रकल्प जे आहेत लोकहिताचे, तर हे सगळे स्पीड स्पीड ब्रेकर आम्ही दूर केले आणि केंद्राच्या मदतीने आज आम्ही केंद्राकडे जी मदत मागतो ते ते देत आहे. यापूर्वीच्या अडीच वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये सगळे अहंकाराने भरले होते, इगो होता आणि त्यामुळे कसं काय कोणी घरी आणून देणार नाही पैसे, आपल्याला मागणी केली पाहिजे, आपल्याला प्रस्ताव पाठवले पाहिजे आणि आपण जे करतोय त्याला पूर्णपणे पाठिंबा मोदी साहेबांचा मिळतोय आणि म्हणूनच या देशाला पुढे नेण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे आणि म्हणून ताईंनी पण त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज देश जो ज्या पद्धतीने जगभरामध्ये आपला देशाचं नाव लोक आदराने घेत आहेत, इतर देशांची देखील अर्थव्यवस्था ढासळलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम मोदी साहेब करतात, यावरून निश्चितपणे हा देश देखील महासत्तेकडे नेण्याचा प्रयत्न होतोय आणि राज्याचा देखील त्याच्यामध्ये वाटा असला पाहिजे आणि म्हणून आम्ही हे सगळं करतोय. त्यामुळेच राज्यावर, सरकारवर आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेवर सर्व लोक विश्वास ठेवत आहेत आणि म्हणूनच हे सगळे प्रवेश होत आहेत आणि म्हणून मी आज आपल्या नीलमताईंचं मनापासून स्वागत करतो. ते एक आपलं नेहमी त्यांनी धडा धाडसाने काम केलेलं आहे. कुठेही अन्याय झाला महिलावर नीलमताई पोसायच्या तिकडे, आता तुम्हाला अगदी म्हणजे मनासारखं काम करता येईल, अन्यायाला वाचा फोडता येईल, तो फोडला तुम्ही आज आणि आता पुढे आणि पुढे खूप काम करायचं आहे आपल्याला. शेवटी आपला उद्देश एकच आहे की सर्वसामान्याला न्याय देणं, महिला भगिनींचं सक्षमीकरण करणं, या ठिकाणी महिलांचं धोरण असेल, इतर जे काय, आणि शेवटी महिलांच्या बाबतीमध्ये महिलाच आपण काम करणार आहोत. त्यामुळे नक्की तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. सरकार आपल्या पाठीशी आहे, मी आहे आणि देवेंद्रजी स्वतः इकडे बसलेले आहेत आणि त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. खूप ताकदीने आपण काम करा आणि या राज्यातल्या महिला वर्गाला आपण न्याय द्या.
सीएम सीएम साहब एक संवैधानिक पद पर संवैधानिक
देवेंद्रजी, देवेंद्रजी,
नाही नाही, देवेंद्रजींचा एक
पद पर बैठे सीएम साहब संवैधानिक पद पर बैठे एक व्यक्ति को जो विधानसभा के उपसभापति हैं ले रहे हैं, किस तरीके से?
देवेंद्रजी,
और शिवसेना मतलब उद्धव ठाकरे गुट अभी भी ईगो से भरा हुआ है, अपने लोगों से संवाद नहीं कर रहा है, किस तरीके की सिचुएशन देख रहे हैं आप?
अरे भैया, वो दूसरे कोई पार्टी में नहीं जा रहे, जो हमारी शिवसेना है ना, जो अधिकृत है, उसी में काम कर रहे हो.
देवेंद्रजी, प्रश्न आपल्याला आहे की आपण पहिल्यांदाच या शिवसेनेच्या पक्षप्रवेशासाठी उपस्थित राहिलेले आहेत. नेमक्या भावना काय आहेत? एकत्र आपण पहिल्यांदाच पक्षप्रवेशाच्या वेळी दिसताय, काय संदेश द्यायचा आहे नेमका याच्यात?
असं आहे की शिवसेना आणि भाजप ही एक इमोशनल युती आहे. आम्ही पंचवीस वर्ष सोबत राहिलो, ठीक आहे, कधी नेत्यांची भांडणं झाली असतील, पण आम्ही विचाराने आणि मनाने एक आहोत. आणि त्यासोबत आज नीलमताईंचा प्रवेश होतोय. नीलमताईंचे आमचे व्यक्तिगत संबंध देखील आहेत, त्यामुळे साहजिकच माझी देखील इच्छा होती की या प्रवेशाला मी उपस्थित राहावं आणि नीलमताईंना शुभेच्छा द्याव्यात, तर म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जसं सांगितलं की नीलमताई काही दुसऱ्या पक्षातनं प्रवेश करत नाही आहेत, तर आज खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम हे एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात चाललेलं आहे आणि त्याच विचारांवर विश्वास ठेवून नीलमताईंनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे अतिशय रॅशनल अशा प्रकारचा विचार करून त्यांनी हा निर्णय केलेला आहे आणि म्हणून मी आमच्या सगळ्यांच्याच वतीनं नीलमताईंचे मनापासून अभिनंदन करतो.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, वो सभापति बिठाने को लेकर चूंकि जो आंकड़ा कम था सरकार के पास, अब धीरे धीरे करके बढ़ता जा रहा है, आप क्या इस सेशन में सभापति का चुनाव होना तय हो जाएगा?
देखिए, अभी तो इसके ऊपर हम लोग बैठेंगे, तय करेंगे. अभी ये सारी चीजें तय नहीं की है, क्योंकि अभी आपको पता है कि हम दोनों हैं और हमारे साथ अभी एक तीसरे मित्र भी है, तो सब मिलकर बैठकर इसका निर्णय करेंगे.
देवेंद्रजी, आता नीलम नीलमताई आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस देखील आलेला आहे. अजून काही मिशन असेल तर आताच जाहीर करून टाका, कारण का सगळ्यांना उत्सुकता की अजून काय बाकी
काय नाही, त्या माझ्या सांगलीच्या जरा पुढे या सुनीता
आता तुम्हाला पाहिजे
रोज काहीतरी पाहिजे ना न्यूज.
ताई, एक मिनिट जरा.
तुम्हाला पाहिजे.
यादी यादी यादी
रोज न्यूज काहीतरी वेगळी पाहिजे.
सांगली पुढे या, सांगलीच्या पुढे या.
संपली, विस्तार थांबलेला आहे.
सरकार के लिए
हा कार्यकर्ता या सांगलीच्या पुढे या. त्या सुनीता मोरे सांगली महिला जिल्हा संघटक पुढे हो, त्या प्रवेश आहे त्यांचा संजय भाऊ, त्यांचा प्रवेश आहे.
बिल्कुल स्वस्थ लोकतंत्र के लिए विपक्ष बहुत आवश्यक है और उसमें भी मैं ऐसा कहता हूं कि कंस्ट्रक्टिव विपक्ष चाहिए, डिस्ट्रक्टिव विपक्ष नहीं चाहिए.
बरोबर आले
कंस्ट्रक्टिव विपक्ष देश के अंदर जिस प्रकार से डिस्ट्रक्टिव विपक्ष दिख रहा है वो भी स्वस्थ लोकतंत्र के लिए ठीक नहीं है, लेकिन हम ये मानते हैं, इसीलिए अभी विपक्ष में लोग हैं ना.
हे आणि युवाच चल तुम्ही थांबा, चंद्रपूर आणि यांना पाठवा. हा चालेल.
सीएम सीएम साहब सीएम
हा, ते
पवार साहब अभी जो है, पवार साहब अभी अभी दौरा करने वाले हैं. कल से उनका दौरा शुरू होगा नासिक से. वो कह रहे हैं कि फिर से पार्टी को खड़ा करेंगे एन सी पी को और एक बड़ा चैलेंज जो है आने वाले समय में आपकी ही सरकार को मिल सकता है. क्यों, क्या ऐसा आपको लगता है क्या, जब वो घूम रहे होंगे?
देखिए, पहली बात तो ये है कि जैसा उन्होंने अनाउंस किया है, वैसे अजीत दादा ने भी अनाउंस किया है कि वो भी सभाएं करेंगे. सी एम साहब और मैं तो पूरे राज्य में घूम ही रहे हैं. हमारी तो हर दो दिन बाद एक सभा या तो सी एम साहब की होती है या मेरी होती है. सभाएं हम भी कर रहे हैं. देखिए, हमारी सभाओं को भी तो लोग आते हैं ना, तीस तीस चालीस चालीस हजार लोग हमारी सभाओं को भी आते हैं. लोकतंत्र है भाई, जिसको सभा करनी है करे.
उनकी पार्टी से कहा तिरासी साल का योद्धा मैदान में है. तिरासी साल का योद्धा जब वो कहते हैं तो उस योद्धा को आप किस तरीके से देखते हैं? तिरासी साल का योद्धा मैदान में.
चंद्रपूर आणि परभणीचे जिल्हा प्रमुख.
हमारी उनको शुभकामनाएं हैं, वो सौ साल तक जिए, जितने साल तक राजनीति करना है करे. अब उनके कुछ लोगों को ये लगता है कि वो तिरासी साल तिरासी साल ऐसा उल्लेख करके एक सिंपथी लेने की कोशिश उनके कुछ कार्यकर्ता कर रहे हैं. हम लोग उसकी ओर ध्यान नहीं देंगे.
को लेकर को लेकर
एक पार्टी का प्रमुख घर बैठा था, इसलिए कुछ लोग बाहर निकले. एक पार्टी का प्रमुख घर पे बैठा था, इसलिए कुछ उन्हें छोड़कर बाहर निकल आए और दूसरा पार्टी का प्रमुख घर पे बैठता ही नहीं, इसके लिए कुछ लोग बाहर निकल आए.
नहीं, अभी क्या है, अभी मैंने सबको बाहर निकाल दिया है, अब सब बाहर आ गए.
क्या स्थिति है?
सीएम साहब,
सबका सबका इलाज भी हो गया है. किसी को पट्टे बिट्टे लग गए थे, पट्टे भी निकल गए और घूम रहे सब.
सर, लगातार ये कहा जा रहा था
विधायक आपके साथ आकर जुड़ने वाले हैं और कितने विधायक आपके साथ जुड़ने वाले हैं?
पोर्टफोलियो अभी तक नहीं
कैबिनेट में असंतोष है, ऐसा बताया जा रहा है. एन सी पी को कहाँ एडजस्ट करेंगे, शिवसेना कहाँ एडजस्ट?
अरे सबको एडजस्ट हो जाएगा, कोई चिंता मत.
सर, पोर्टफोलियो को लेके अभी तक असमंजस क्यों है? पोर्टफोलियो को लेकर अभी तक असमंजस क्यों है?
अरे भैया, सही सही वक्त पे हम लोग सब करेंगे, बैठेंगे हम लोग तीनों भी साथ में और सब बराबर हो जाएगा, कोई चिंता मत करो.
कभी अजित दादा ही कहते थे कि पालक मंत्री नहीं है, पोर्टफोलियो नहीं मिल रहा उनको, तो ऐसे समय में आपके साथ आ गए तो.
अरे वो पहले कह रहे थे ना, पहले कह रहे थे ना, पहले कह रहे थे.
अच्छा, जिस तरह से जिस तरह से इनकमिंग चालू है, ऐसा लगता है विपक्ष में मात्र दो नेता बनेंगे.
हाँ,
क्या केवल दो ही नेता रह जाएंगे विपक्ष में?
तो ये बात उन्होंने सोचनी चाहिए. ये ये नौबत क्यों आई है, इसका आरोप लगाने से आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करने की नौबत आई है. आरोप लगाने के बदले आत्मपरीक्षण करना चाहिए.
तो केवल दो ही नेता बचेंगे क्या?
देवेंद्र, एक सवाल है, पंकजा मुंडे नाराज क्यों है?
केवल दो ही नेता बचेंगे विपक्ष में?
उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस की है, वो कह रही कि दो महीने का वो अवकाश लेना चाहती है, उनको कई पार्टियों से ऑफर है. ये स्थिति पंकजा मुंडे के बारे में क्यों है?
पंकजा मुंडे को लेकर
अरे भाई, एक समय एक आदमी पूछो.
ना यार, ऐसा क्यों करते
दे,
सर, पंकजा
समजला?
देवेंद्र
आपका सवाल मेरे समझ में आ गया.
बात कर रहे ना.
पंकजाताई भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आहेत, ते आमच्या पक्षाच्या एक ज्येष्ठ नेत्या आहेत. आत्ता त्यांनी असं सांगितलेलं आहे की दोन महिने मी त्या ठिकाणी सुट्टी घेणार आहे. आम्ही त्यांच्याशी संवाद करू, त्यांच्या मनात काय ते जाणून घेऊ. ही शक्यता आहे की आज समजा एनसीपी आमच्यासोबत आलं तर आमच्या पक्षातल्या काही लोकांचा त्यांच्याशी संघर्ष होता, त्याच्यामुळे सगळ्यांनाच ते एकदम रुचेल, पटेल, आवडेल, सगळे स्वागत करतील असं आम्ही समजत नाही, आमच्यासोबत आलेली समजत नाही. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये संवादात्मक मार्ग निघत असतो. भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते, कारण पंकजाताई या देशाच्या भारतीय जनता पक्षाच्या सचिव आहेत, त्यामुळे आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते त्यांच्याशी संवाद करतात.
सर, हिंदी वाले, सर, हिंदी, सर, हिंदी.
पंकजाताई ये हमारी भारतीय जनता पार्टी की नेशनल सेक्रेटरी है, वो राष्ट्रीय स्तर की हमारी नेता है और उन्होंने उनके कुछ व्यक्तिगत मत भी है. विशेष रूप से आज राष्ट्रवादी कांग्रेस हमारे साथ आने के बाद ये बात तो सही है कि हमारे यहाँ के कुछ लोगों का लगातार संघर्ष राष्ट्रवादी कांग्रेस से रहा है, तो एक दिन में तो सारे लोग उसको एक्सेप्ट भी नहीं कर सकते, इसलिए ऐसी कोई ना कोई चीजें सामने आएगी. लेकिन मैं ये मानता हूं कि पंकजा ताई भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता है, वो हमेशा पार्टी के साथ रही हुई है, इसलिए हमारे पार्टी का शीर्षस्थ नेतृत्व उनसे बातचीत करेगा. उनके मन में अगर कोई बात होगी तो हम समझ लेंगे और मुझे ऐसा लगता है कि हमारी पार्टी में लगातार वो काम करती रहेगी और अच्छे तरीके से नेतृत्व भी करती रहेगी.
शिंदे सर, आपसे सवाल है कि आपके पार्टी के भीतर भी लगातार नाराजगी है, वो सामने आ रही है.
आपको किसी ने कहा है?
नहीं, इस तरह की खबरें.
अरे भैया, कल ही मैंने परसों रात हमारी शाम को बैठक हुई है और उस बैठक में जो सब जो सवाल सभी लोगों के मन में थे वो सभी सवालों का मतलब निपटारा हुआ है, निराकरण हुआ है. और जो अभी देखिए अजीत दादा पवार जैसे मुख्यमंत्री जी ने कहा कि अभी यहाँ जब विपक्ष में थे तभी हमारे लोगों का भी सभी लोगों का मेलजोल तो नहीं था ना उनके साथ, तो थोड़ा तो हो जाएगा, वो हुआ है, लेकिन वो सब समाधान हुआ है. हमारी पार्टी जो है, पहली बात आपको बताता हूं मैं, जब हमने निर्णय लिया तब हम सत्ता में थे, सत्ता में थे हम, मेरे साथ आठ मंत्री थे और सत्ता छोड़ने वाले हम लोग हैं, इसलिए हमारे विधायक जो है सत्ता की लालच में ये साथ में नहीं आए हैं. ये पचास लोग आए सत्ता की लालच में, कुर्सी की लालच में नहीं आए. जो कुर्सी और सत्ता के लालच में जो गलती दो हज़ार उन्नीस में जिन्होंने की थी उनको ये आज सब जो भुगतना पड़ रहा है वो ये उनकी गलती है. हम सत्ता की लालच में नहीं, हमको मालूम नहीं, हम मालूम था क्या क्या होने वाला आगे.
हम तो सत्ता से बाहर आ गए. इसलिए हमारे विधायक जो है समझदार है, विकास काम उनके चुनाव क्षेत्र में विकास करना चाहते हैं और ढाई साल में उनको एक रुपया नहीं मिला था. हमारे सब पिछले साल भर में उनके चुनाव क्षेत्र में इतने विकास के काम हुए हैं, जो लोगों को चाहिए वो देने का काम किया है. ये मंत्री वंत्री तो ठीक है, मिलते रहता है, जाते रहता है, वो परमानेंट नहीं है. तो इसलिए ऐसा कुछ सोचो मत. ये जो है ये विपक्ष वाले बार बार ये अफवाह फैला रहे, बोले मुख्यमंत्री नाराज है, बोले यहाँ तक बोले कि मुख्यमंत्री इस्तीफा देने वाले हैं, क्या क्या करने वाले हैं. ये सब उनके मनगढ़ंत कहानी है. और आप जो है मैंने कल भी बताया है, उसको आप बताओ, उनको वो जो बोलते हैं वही मत बताओ.
महाराष्ट्र महाराष्ट्र में sharad pawar और उद्धव ठाकरे दोनों लोग दौरे पर जा रहे हैं और दोनों का कहना है सरकार के खिलाफ हम जनता को खड़ा करेंगे.
अरे अच्छा है ना, जाने दो ना, क्या प्रॉब्लम है. अरे हम लोग जहाँ जाते हैं हजारों लोग आते हैं.
हम तीन जाएंगे,
हम तीन जाएंगे.
मंत्रिमंडळाचा विस्तार मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार आहे?
एक प्रश्न आहे.
दुसरं कोणी येण्याची वाट बघतायत का?
विस्तार लवकर होईल.
आपल्यासोबत राष्ट्रवादी आहे, आता आपल्यासोबत काँग्रेस
या अधिवेशनाच्या आधी
पावसाळी अधिवेशनाच्या आधी होणार का? पावसाळी अधिवेशन
ajit pawar यांच्यासोबत नव्वद तेराचं काही
सर, कांग्रेस को लेकर भी ये चर्चा है कि देवेंद्र फडणवीस एक बड़ा गुट जो है कांग्रेस से ले अपने साथ लेने वाले, क्या ये चर्चा सही है? अशोक चव्हाण का नाम सबसे आगे.
आप हमेशा ये याद रखना, जो चर्चा होती है वो कभी होता नहीं है, जो आपको पता नहीं होता है वही होता है.
अभी अभी आप ही बोलते हो कि विपक्ष को रखने है रखने का है कि नहीं, कुछ विपक्ष भी चाहिए, आप भी बोलते हो.
देवेंद्र सर, क्या एनसीपी आपके एनडीए का हिस्सा बनेगा? एनसीपी आपके एनडीए का हिस्सा बनेगा?
सीएम साहब इस बार विधानसभा में इस बार विधानसभा में विपक्ष का नेता कौन होगा, इस पर इस पर सवाल खड़ा होगा कि कौन होगा विपक्ष का नेता?
वो अध्यक्ष तय करेंगे.
ऊपर नहीं जाओ, ऊपर.